का, असा प्रश्न या ठिकाणी आहे. पूर्ण शनिवारवाड्याच्या परिसरामध्ये प्री वेडिंगचं शूटिंग चाललंय. अश्लील हावभाव असतील, नको त्या पोजमध्ये उभं राहणं असेल आणि शनिवारवाड्याचं हे पावित्र्य या ठिकाणी भंग होत आहे. मला वाटतं शनिवारवाडा आणि त्याच्या प्रशासनाकडे इथल्या केंद्रीय पुरातत्व खात्याचं किती दुर्लक्ष आहे हे ह्याच्यामधनं लक्षात येत आहे. हा शनिवारवाड्याचा परिसर आहे, आतही अशाच प्रकारचं सर्व चालतं आहे आणि ही गोष्ट गांभीर्याने पाहणं आवश्यक आहे. पूर्ण शनिवारवाड्याच्या परिसरामध्ये अशा प्रकारचे हे प्री वेडिंगचं शूटिंग चालू आहे. ऐतिहासिक वास्तू आहे, ज्या पेशव्यांनी मावळ्यांनी इतिहास घडवण्यासाठी वेळ दिला, त्याग केला, बलिदान केलं, त्यांच्या याच्या परिसरामध्ये अशा प्रकारचे हावभाव किती योग्य आहेत हे अतिशय भयानक आहे आणि हे तत्काळ थांबलं गेलं पाहिजे या ठिकाणी. या प्रकारच्या ह्या प्री वेडिंगच्या शूटिंग्स.